नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले
आपल्याला दिले असते तर खेड्यापाड्यातल्या सगळ्या गरिबांचं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असतं. यांनी दोन लाख कोटी आपल्यासाठी दिले नाही, पण बावीस लाख कोटी, ऐकून घ्या आकडा केवढा आहे, बावीस लाख कोटी अदानी आणि अंबानीचे माफ केले. कोणाचं सरकार आहे? अदानी आणि अंबानीचं आहे. त्याचे पाय धुवून प्यायला तयार आहे, कारण अदानी आणि अंबानी याला विमानात घेऊन जातात, फिरायला घेऊन जातात, सगळा खर्च करतात. आपला पंतप्रधान दीड लाखाचा पेन वापरतो, नऊ लाखाचा सूटबूट वापरतो, घंट्या घंट्याला कपडे बदलतो. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळं झाल्यावर पुन्हा काय म्हणतो, मैं तो फकीर आदमी हूँ जी, यूं ही झोला उठा के चला जाऊंगा जी. अरे वा रे वा फकीर, अरे वा रे वा झोला.
जे अमीर तर अमीर झालं, गरीब तर गरीब राहिलं.
हा, तर असा फकीर दहा वर्षापासून आपल्या बोडक्यावर बसलेला आहे.
आतापर्यंत असंच आहे.
एखादा शब्द खरं बोललेला ऐकला का बंधू? नको नाही तुम्ही. प्रत्येक शब्द खोटा आहे. मला सांगा, तुम्ही तुमच्या घरातले प्रमुख आहे, मी माझ्या घरातला प्रमुख आहे. आपण जर मोठ्या माणसानं खोटं बोललं, लेकरं खोटं बोलतील का नाही? मग एवढ्या पदावर बसलेला माणूस जर खोटं बोलत असला तर जन-, सगळी जनता खोटं बोलायला लागेल का नाही? म्हणजे आपण कुठं घेऊन चाललो आपला देश? खऱ्याकडे घेऊन चाललो का खोट्याकडे घेऊन चाललो? आणि मग आपल्या डोक्यात बसवलं जातं हम हिंदू है. अरे हिंदू आहे ना, पण बिगर बायकोची आम्ही पूजा नाही करत ना. बाई, बिगर बायकोची पूजा होती का कोणाची? नाही वा, कशाची लग्नात कार्य कुठं होत नाही. यायनं तर बिगर बायकोची राम मंदिरात तिथे रामाची पूजा केली, ती धर्माला ती धर्माला मान्य नाही. चार आपले शंकराचार्य, त्या चारही शंकराचार्याला न विचारता, त्यांना विश्वासात न घेता पूजा केली. आणि मग ते राम मंदिर बनवलं. त्यांना असं वाटलं होतं की आप क्या कुछ करने की जरूरत नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्याला राशन द्यायला लागले. खरं बोला, राशन मध्ये किती काळा बाजार आहे भाऊ? राशनवाला पूर्ण देत नाही. आम्ही राशनवाल्याला विचारायला गेलो, आम्ही अठ्ठावन्न दिवस उपोषण केलं. राशनवाल्याला विचारायला गेलो, तो म्हणे आम्हाला तहसीलदाराकडून पूर्ण भेटत नाही. तहसीलदाराला विचारलं तर म्हणे काटा करून देतो, पन्नास ग्रॅम कमी भरले तर नोकरी सोडून देतो. अहो पाच पाच दहा दहा किलो पोत्यात कमी. ते राशन दुकानदार म्हणते आम्हाला पाच पाच दहा दहा हजार महिन्याला द्यावं लागतात. आणि हे सगळे जमा करतात अधिकारी. अधिकारी कोणाला देतात? अधिकारी कोणाला देतात? आपल्या जिल्ह्यामध्ये राशनचं काम आपण निवडून दिलेल्या खासदाराकडे. मग एवढा पैसा कुठं घेऊन जायचा? मला सांगा, आपलं स्वतःच उत्पन्न लेकरं बाळा शिकवणं, घर बांधणं, गाडी घोडी घेणं इतकंच आहे. अरे यांना तर राजवाडे बांधले, मुलगा आमदार केला, मुलगी सुद्धा राजकारणात, भाऊ सुद्धा राजकारणात, रस्त्याचं कमिशन, सगळ्या अधिकाऱ्याकडून टक्केवारी, एवढं सगळं सुरू असून आणि मग आम्हाला जाऊन ना तिकडं दुसऱ्या देशात जाऊन सांगितलं, हे बाबा मी किती गरीब आहे, किती गरीब आहे, पाहिलं का तुम्ही ते? हे माझे कपडे फाटेले सगळे, माझे सगळे कपडे फाटेले, मी लय गरीब माणूस आहे रे बाबा. हो पटतं का तुम्हाला? मग अशा बोलता बा आपण किती दिवस ऐकायच्या? या भोकरदन शहरामध्ये जो व्यक्ती चाळीस वर्षापासून राहतो, चाळीस वर्षापासून यांनी हे भोकरदन शहर अतिशय सुंदर करायला पाहिजे होतं, स्वच्छ करायला पाहिजे होतं. हे म्हणतात जरांगे पाटलाच्या तोंडाचा तुतारीचा वास येतो म्हणे. ऐकलं तुम्ही? जरांगे पाटलाच्या तोंडाचा, जरांगे पाटील कोण? त्यांनी मराठा आंदोलन केलं, त्यांच्या तोंडाचा तुतारीचा वास येतो म्हणे. मग जरांगे पाटलाच्या तोंडाचा तुतारीचा वास येतो आणि इथल्या भोकरदन मधल्या गटारीचा वास येत नाही का भाऊ? इथल्या गटारी सुरा सुधारायला पाहिजे होत्या, हे भोकरदन स्मार्ट सिटी करायला पाहिजे होतं, बाहेरचे लोक आपल्याकडे पाहायला यायला पाहिजे होते. हे भोगवर्धन नावाचं शहर होतं पूर्वी, अतिशय चांगलं शहर होतं आणि आम्हाला आशा होती की या खासदाराच्या मंत्र्याच्या काळामध्ये या शहराचं सौंदर्य वाढेल. यांनी ते तर काही केलं नाही. जागा किती ठिकाणी बळकून ठेवल्या, अनेक ठिकाणी भोकरदनच्या सर सरकारी जागा बळकून ठेवल्या. स्वतःच्या बंगल्याचं अतिक्रमण वाचवण्यासाठी रोड पलीकडून घेतला, पाहिला तुम्ही? रोड पलीकडून घेतला, शाळा पाडली. खरं म्हणजे माझ्यासारख्या शिक्षकाला याच्यामुळे राग आलेला आहे की तुझं घर जे घर अतिक्रमणमध्ये बांधलेलं आहे ते वाचवायसाठी तू शाळा पाडतो, पोराची शाळा. अरे शिक्षणाबद्दल तुम्ही जर लेकराचं वाटोळं करत असाल तुमचं कधी बरं होणार नाही. तुम्ही खरं खोटं बोलून मतं घेता. आणि बरं शेतकरी जेव्हा तुरीचा भाव मागायला गेले मग किती भाव द्या, रडतात म्हणे साले. अरे बाबा साले म्हणलं आम्ही ऐकून घेतलं, आपला माणूस आहे. अतिक्रमण केलं, घर बांधलं, बंगला बांधला, आम्ही ऐकून घेतलं, आपला माणूस आहे. घराणेशाही लादली आमच्यावर. भाजपमधल्या एकालाही मोठं होऊ दिलं नाही, भाजपच्या कार्यकर्त्यांना मोठं होऊ दिलं नाही. आम्ही म्हणत नाही आम आदमी पार्टीचा आमदार करा, पण भाजपचा तर करायला पाहिजे होता ना, त्याला मोठं नाही होऊ दिलं. आपणच आमदार, खासदार, आपलाच मुलगा आमदार, इतकी हाव सुटले, सगळं माझ्याच घरात पाहिजे. भोकरदन तालुक्यामध्ये बाकी लोक नाही का? अरे बाकीच्या पार्ट्यांना नका देऊ, तुमच्या पार्टीला तर द्या. तरी आम्ही सहन केलं, घराणेशाही सहन केली, साले म्हणलं सहन केलं, आम्ही सगळं सहन करत आलो. पण आमच्या मराठा आंदोलन अत्याचार झाला, माय बहिणीचे डोके फोडले, लेकरं पायदळी तुडवले, काय गुन्हा होता त्याचा? ते बिचारे हरिपाठ म्हणत बसले होते. तेव्हा हा खासदार एक शब्द बोलला नाही.
एक शब्द बोलला नाही, उलट म्हणला त्या जरांगे पाटलाच्या तोंडाचा तुतारीचा वास येतो. आणि या ठिकाणी आपल्या भोकरदन तालुक्यात काही लोकांना मारहाण केली, त्या टायमामध्ये तसं व्हायला नको पाहिजे होतं. मग हे सगळं तुम्ही फक्त स्वतःसाठीच करायला लागले, तुमच्या कुटुंबासाठी करायला लागले. तुमच्याकडे एवढी सत्ता होती, तुम्ही गावागावात जायला पाहिजे होतं, अधिकारी बोलवायला पाहिजे होते आणि अधिकाऱ्याला सांगायला पाहिजे होतं की बाबा तुमच्या गावातला कोणता प्रश्न आहे, तुमचे मुलं नोकरी लागले का, नोकरी नाही तर मुलाचे लग्न होत नाही, याच्यासाठी आपण काही कार्य काहीतरी काढू, मार्ग काढू. इथं एखादा मक्काचा कारखाना काढू, एखादा सोयाबीनचा कारखाना काढू, आपले पोरं नोकरी लावू. बरं त्यात लावले नाही. साखर कारखान्यामध्ये आपली पोरं आहे का? नाही घेतले, बाहेरचे घेतले. शाळेमध्ये आहे का जरा सगळा नंतर बोलतो. शाळेमध्ये दुसरीकडचे घेतले. जिथं जिथं यांची सत्ता आहे, हे बघा सहकारी बँक यांच्या ताब्यात आहे, तिथं बाहेरचे लोक घेतले नाही, आपल्याकडचे नाही घेतले, दुसरीकडचे घेतले. पण या लोकांना पगार बी वेळेवर नाही. कारखान्यातल्या लोकांना आम्ही भेटून आलो, कारखाने आणल्या, किती लोकांना कामगार पेट्या भेटल्या, कामगार पेट्याचे पैसे वसूल केले, एका ठिकाणी भरून ठेवल्या. अरे ज्याची कामगार पेटी त्याची त्याला देऊन टाकायची असती, कशासाठी एका ठिकाणी आणल्या? फक्त पैसे वसूल करायसाठी. प्रत्येक गावात, आणि ते गावातलं कारण जाऊन सांगतात, अरे आपलं गाव सुधरा, आपलं सर्कल सुधरा. ते त्याला सोडून गावातले घराणे तिथं जाऊन सांगतात आणि तिथल्या लोकांना त्रास देतात. मग हे आमदार खासदार आपल्याला त्रास द्यायसाठी पाहिजे का आपलं भलं करण्यासाठी पाहिजे? बरं संसदे आणलं का एखादं मेडिकल कॉलेज, आणलं का एखादं इंजिनिअरिंग कॉलेज, आणले का काही मोठे कारखाने? काही नाही. ज्या रेल्वे खात्यामध्ये, त्या रेल्वे खात्यात लावले का काही पोरं आपल्याकडचे? अजिबात लावले नाही. म्हणजे आपला तालुका मोठा होऊ द्यायचा नाही, आपल्या तालुक्यातले मुलं पुढे जाऊ द्यायचे नाही. एम I D C मध्ये मोठमोठ्या कंपन्या आणता आल्या असत्या, मोठ्या कंपन्या आणून आपले पोरं नोकरी लावता आले असते. त्याच्यामुळं मला असं म्हणायचंय की आता यांना जाऊ द्या, भरपूर लाड झाले, इतके लाड केले आपल्या देशात कोणाचे जेवढे लाड, त्यांची आमची दुश्मनी नाही, त्यांची आमची दुश्मनी नाही. पण आमच्या बापानं जरी असं वागलं असतं तरी बापालाही दर्शन घेऊन सांगितलं असतं की बाबा बस झालं तुमचं, आता तुम्ही बाबा आहे, बाबाच्या ठिकाणी राहा, पण आता आम्ही तुम्हाला मत देणार नाही. आणि म्हणून आता मत द्यायचं आहे कल्याण काळे साहेबाला. पाच वर्ष कल्याण काळे साहेब निवडून आल्यावर सुद्धा आम्ही आम्ही संघर्ष करू त्यांच्यासोबत, कसे कामं होत नाही पाहू. कल्याण काळेला एकदा देऊ, त्यांनी जर काम केलं नाही तर ठीक, लगेच तक्रार करणारा पहिला हा बोरसे गुरुजी राहील. कल्याण काळेच्या विरोधात तक्रार करणारा पहिला बोरसे गुरुजी राहील की काळे साहेब तुमच्यासाठी आम्ही लोकांना सांगितलं मतदान द्या, तुम्ही मतदान दिलं, आमच्या भोकरदन जाफराबादकडे तुम्ही कशामुळे पाहत नाही? पहिली तक्रार करणारा आम्ही राहील. त्याच्यासाठी तेरा तारखेला पंजावर सगळेजण पंजाचं बटन दाबा आणि पंजाला मतदान करा, एवढ्या वेळेची तुम्हाला विनंती.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.